नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्ही सगळे खुश राहा, आरोग्यदायी राहा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, या जगात प्रत्येक माणूस काहीतरी शोधत असतो. कोणी शोधतो पैसा, कोणी शोधतो साथ सोबती, तर कोणी शोधतो नशीब बदलण्याचा मार्ग. पण फार थोड्या लोकांना कळतं, आपलं खरं बळ बाहेर नसतं, ते आपल्या आत असतं. कारण अनेकदा म्हणतो, माझ्याकडे काही नाही, माझं नशीब साथ देत नाही, लोक माझ्या विरोधात आहेत. पण एकदा स्वतःला शांत बसून विचारा, खरंच तुमच्याकडे काही नाही का? तुमच्याकडे विचार करण्याची शक्ती आहे, निर्णय घेण्याची ताकद आहे, चुका सुधारण्याची संधी आहे आणि सर्वात मोठं म्हटलं तर देवावरची श्रद्धा आहे. पैसा संपतो, ओळखी बदलतात, नशीब फिरतं, पण आत्मविश्वास असेल तर माणूस पुन्हा उभा राहू शकतो. चला तर मंडळी, थोडासा आपला आत्मविश्वास जागा करूया. इतिहासात जे लोक मोठे झाले ते पैशामुळे नाही झाले, ते त्यांच्या आत्मविश्वासामुळे झाले. आजपासून एक छोटा बदल करूयात. सकाळी लवकर उठल्यावरती मोबाईल हातात नाही घ्यायचा. सर्वात आधी स्वतःकडे बघायचं. आरशात स्वतःच्या डोळ्यात बघा आणि म्हणा, मी कमजोर नाही आहे, मी हार मानणारा नाही आहे, देव माझ्यासोबत आहे. कोणी हसत असेल तुमच्यावरती तर हसू द्या. थोडे वेळ हसतील, 2-3 दिवस हसतील, काही दिवस हसतील, पण जेव्हा तुम्ही यशस्वी होताल तेव्हा तेच लोक तुमच्याजवळ येतील आणि तुम्हाला मार्ग विचारतील. सुरुवातीला कदाचित मन मानणार नाही, पण रोज हे शब्द ऐकल्यावर तुमचं मन त्यावर विश्वास ठेवायला लागेल. मंडळी, दुसरी सवय एक चांगली असते, ती म्हणजे दररोज किमान 5 मिनिटं शांत बसा. ना मोबाईल, ना आवाज, ना कोणालाच बोलायचं. तो टाईम फक्त तुमचा, तुमचा स्वतःचा असू द्या. फक्त श्वासावर लक्ष द्या आणि स्वतःवर, एवढंच. मनातले विचार कमी व्हायला लागतील, भीती कमी होईल, आतली घालमेल शांत होईल. तिसरी सवय आहे ती पण खूप छान आहे. दररोज एक चांगलं काम करा. चांगलं काम त्याच्यामध्ये कोणतंही येऊ शकतं. पक्ष्यांना चारा टाकणं, पक्ष्यांना दाणे टाकणं, पशुपक्ष्यांना पाणी देणं, गाईंना पोळी वगैरे त्यांना खायला देणं. दररोज एक चांगलं काम करायचं म्हटलं तर मोठं काही करायची गरज नाही पडत. एखाद्याला मदत करायची, एखाद्याचं ऐकायचं, एखाद्याला प्रोत्साहन द्यायचं. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्याला उभं करता तेव्हा देव तुमच्याकडे बघत असतो, तेव्हा देव तुम्हाला सुद्धा उभं करतो. आणि शेवटी सवय म्हणजे झोपण्यापूर्वीची देवाची आभार माना. आपल्या देवाने आपल्याला सर्व काही दिलं आहे, त्याचे आभार माना. जे काही तुमच्याकडे आहे त्याचे आभार माना. आजचा दिवस दिल्याबद्दल धन्यवाद, जे मिळालं त्याबद्दल धन्यवाद. आणि कृतज्ञता मन मजबूत बनवतं. हळूहळू तुम्हाला जाणवेल, ज्या गोष्टी आधी शक्य वाटल्या नाही त्या आता शक्य होऊ लागल्यात.
त्या शक्य वाटायला लागतील. मंडळी, हळूहळू तुम्हाला जाणवेल, ज्या गोष्टी आधी शक्य होत्या, अशक्य वाटत होत्या, पण तुम्हाला त्या करायला भीती वाटत होती, त्या आता शक्य व्हायला लागतील. आणि लोक काय बोलतात याचा फरक पडणं तुम्हाला थांबेल. भीतीचा आवाज कमी होईल, म्हणजेच तुम्हाला भीती वाटणं कमी होईल आणि आत्मविश्वासाचा आवाज मोठा होईल. तुमच्यातला आत्मविश्वास जागा होईल. लक्षात ठेवा, जेव्हा मन मजबूत होतं तेव्हा परिस्थितीही बदलते, नशीबही साथ देतं आणि देवही मार्ग दाखवतो. म्हणून आज एक निर्णय घ्या, स्वतःला कमी समजणं बंद करा आणि मंडळी, स्वतःवर शंका घेणं बंद करा. तुमच्यात प्रचंड शक्ती आहे. तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त मजबूत आहात आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं खरं बळ तुमच्या आत आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला स्किप करू नका. कल्पना करा, एक अंधारलेलं मैदान आहे, आकाशात काळं आहे, वादळ सुरू आहे आणि सगळे लोक पळून गेलेत आणि त्या मैदानात एक पण माणूस नाही, फक्त तुम्ही आहात, तुम्ही उभे आहात. तो म्हणजे तुम्ही, तुमची आतली शक्ती आणि तुम्ही स्वतः त्या मैदानात उभे आहात. तुमच्यावर शंका घेतली गेली, तुला कमी लेखलं गेलं, तुला सांगितलं गेलं तू नाही करू शकत आणि त्या प्रत्येक शब्दाने तुझ्या आत एक ज्वाला पेटत गेली. लोकांना वाटत होतं की तू शांत आहेस, पण त्यांना माहीत नाही, शांत समुद्रातच सर्वात खोल ताकद असते. आज कल्पना करा, तू 5 वर्षांनी पुढे आहेस आणि तोच तू, पण डोळ्यात वेगळी चमक, आवाजात आत्मविश्वास, पाठीमागे यशाची कथा. आणि जे लोक तुला हसले होते तेच लोक आज तुझं नाव घेतात. का? कारण त्या अंधाराच्या मैदानात तू पळाला नाहीस, तू उभा राहिलास. जेव्हा सगळेच म्हणाले झोप, तू काम केलंस, तेव्हा तू काम केलंस. जेव्हा सगळे म्हणाले सोडून दे, आता बस झालं, तू अजून घट्ट पकडलंस. तेव्हा सगळे म्हणाले तुझ्यात दम नाही, तू करूच शकत नाही, तुझ्याकडून होणारच नाही. तू मनात म्हटलंस आता मी करूनच दाखवेल. लक्षात ठेव, सिंहाला कोणी राजा बनवत नाही, तो स्वतःच्या ताकदीने राजा बनतो. तू सध्या ज्या वेदनेतून जात आहेस ना, ती कमजोरी तुझी नाही, ती तुझी ट्रेनिंग आहे. देव तुला आरामासाठी नाही बनवत, तो तुला प्रभावासाठी बनवत आहे. आजपासून एक नियम, रडशील पण थांबणार नाहीस, पडशील पण पुन्हा उठशील, थकलास तरी चालेल पण हार मानणार नाहीस. दररोज स्वतःला विचार, जर मी 100% दिलं तर माझं आयुष्य कसं दिसेल? आणि मग कल्पना कर, तुझं घर, तुझं यश, तुझ्या आईबाबांच्या डोळ्यातला अभिमान, तुझ्या नावाने वाजणारा टाळ्यांचा आवाज. हे सगळं स्वप्न नाही, हे शक्य आहे. पण एक अट आहे, तुला तुझ्या आतला राक्षस जागा करावा लागेल, जो तोच तो राक्षस जो कधी हार मानत नाही, तो अपमान लक्षात ठेवतो, जो स्वतःला रोज सिद्ध करतो. तू साधा नाहीस, तू सरासरी नाहीस, तू जन्मलास काहीतरी मोठं करण्यासाठी. आज निर्णय घे, जगाला दाखवायचा नाही तर स्वतःला सिद्ध करायचा घे. कारण जेव्हा तू स्वतःला हरवतोस तेव्हा कोणीच जिंकू शकत नाही. उठ, स्वतःवर विश्वास ठेव आणि उठ. तू आता उठायलाच पाहिजे. मंडळी, चला आणखी एक गोष्ट सांगते. कल्पना करा, रात्रीचे 3 वाजलेत, संपूर्ण जग झोपलंय, शहर शांत आहे, सकाळचा आवाज स्पष्ट ऐकू येतोय. तू जागा आहेस, डोळ्यात झोप नाही, मनात वादळ आहे. तुला माहिती आहे की तुझ्यात काहीतरी वेगळे आहे, पण अजून जगाने पाहिलं नाही. आता कल्पना कर, समोर एक मोठं स्टेडियम आहे, हजारो लोक बसलेत, लाईट्स बंद आहेत, एक स्पॉटलाईट लागतो आणि त्या प्रकाशात तू उभा आहे, भविष्यातला तू. त्याचा चेहरा शांत, डोळ्यात प्रचंड आत्मविश्वास, लोक त्याचं नाव घेत आहेत आणि टाळ्यांचा आवाज घुमतोय. तो तूच आहेस, पण एक फरक आहे, त्याने हार मानली नाही, त्याने भीती ऐकली नाही, त्याने लोकांच्या हसण्याकडे दुर्लक्ष केलं, त्याने वेदना इंधन म्हणून वापरल्या. आता तो भविष्यातला तू हळूहळू तुझ्याकडे चालत येतो आणि कानात सांगतो, धन्यवाद, त्या रात्री तू हार मानली नाहीस म्हणून, त्या दिवशी तू उठलास म्हणून, त्या वेदनेला तू कारण बनलस म्हणून. तुला माहिती आहे का, आयुष्य सामान्य लोकांसाठी सरासरी लागतं, सरासरी म्हणून असतं, पण जे स्वतःसाठी स्वतःशी युद्ध करतं ते त्यांच्यासाठी इतिहास तयार असतो. आजपासून तक्रारी बंद करा. वेळ नाही, कारण नाही, साथ नाही आहे हे कारण नाही आहे, नशीब खराब कारण नाही, एकच कारण, मी करणार आहे. कल्पना कर, तुझ्या आईच्या डोळ्यातलं पाणी अभिमानाने आलेलं आहे आणि तुझ्या वडिलांच्या उंचावलेला मान हा, आणि ज्यांनी तुला कमी समजलं त्यांचा शांत चेहरा. हे स्वप्न नाही, ही शक्यता आहे. हे शक्य होऊ शकतं जर तू ठरवलंस, पण किंमत आहे झोपेची, आरामाची आणि कधीकधी अश्रूंची. तू तयार आहेस का? कारण देव सामान्य कथा लिहित नाही, तो संघर्षातून दंतकथा तयार करतो. आज एक वाक्य मनात कोर, मी थांबणार नाही, मी वाकणार नाही आणि मी जिंकणार. जग तुला थांबवण्याचा प्रयत्न करेल, पण लक्षात ठेव, वादळ मोठं असलं तरी पर्वत हलत नाही. तू पर्वत आहेस, तू शक्ती आहेस, तू थांबणार नाहीस. उठ, घड्याळात बघ, आजची तारीख लक्षात ठेव, कारण काही वर्षांनी हीच तारीख तू सांगशील लोकांना.
याच दिवशी माझं आयुष्य बदलायला सुरुवात झाली होती. याच दिवशी जर मी स्वतःच ऐकलं नसतं, याच दिवशी जर मी हा व्हिडिओ पाहिला नसता, तर आज मी इथे नसतो. तुम्ही असं नक्की म्हणणार. मंडळी, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. धन्यवाद.